ज्याची कीर्ती साऱ्या जगात, ज्याची कीर्ती साऱ्या जगात, मृत्यू लोकात, दक्षिण देशात महाशूर शिवाजी अवतरला, महाशूर शिवाजी अवतरला. हिंदू धर्माच्या रक्षणाला जी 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 जी. मासाहेबांनी आदेश दिला, राजे कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या ताब्यामध्ये मराठी अस्मितेला शोभा देत नाही. कोंढाणा किल्ला सर झालाच पाहिजे. एवढंच ना मासाहेब, कोंढाणा किल्ला घेतल्याशिवाय आज शिवबा राहणार नाही. एवढ्याच तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन आले. राजा, माझ्या एकुलत्या एका मुलाचं रायबाचं लग्न तुम्हाला आलंच पाहिजे. एवढंच ना, पण त्यांना माझ्या मला एका मोहिमेवरती जायचं आहे, मी येऊ शकत नाही. राजे, हा ताना जिवंत असताना मोहीम तुम्ही करणार कदापि शक्य नाही. काय मोहीम आहे? कोंढाणा किल्ला सर करत आहे. एवढंच ना, हा फिरा गेला कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. कोंढाणा किल्ला सर करण्यासाठी तानाजी मालुसरेने यशवंती घोरपडीला बरोबर घेतलं. गडाच्या पायथ्याशी आले, यशवंतीला दोरखंड बांधला, गडावर सोडलं. अर्ध्यापर्यंत यशवंती गेली. तिला आपल्या धन्याचा काय दिसत होता. माघारी फिरली. माघारा फिरणाऱ्या यशवंतीला सणकावून तानाजीने सांगितलं, पुढे गेलीस तर तुझा धनी राहणार नाही, पण मागे आलीस तर तुझी खांडोळी केल्याशिवाय राहणार नाही. यशवंती गडावर चालली. घनघोर युद्ध झाला उदयभानच्या सैन्याशी. तानाजीच्या अंगावर वार करायला जागा शिल्लक नव्हती. ताना रक्तबंबाळ झाला, हात तुटला, हाताला शेला गुंडाळून ताना लढत राहिला. तर ते शेवटी मराठ्यांचा सरदार धारातीर्थी पडला. पडलेला सरदार पाहून मावळे पळू लागले. गडावरचा दोर कापून सूर्यजीचा उदयभाईचा सैन्याला रोखून धरलं आणि सांगितलं, मरायचं असेल तर उड्या टाकून मरा आणि लढायचं असेल तर शत्रूशी दोन हात करा. मराठ्यांचा विजय झाला आणि ही वार्ता राजाला समजली. तेव्हा एवढ्या मोठ्या राजाच्या तोंडून उद्गार निघाले, गड आला पण माझा सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला, गड आला पण माझा सिंह गेला. असा तो राजा होता आणि त्याला लाभलेले मावळे होते. म्हणून मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्याची निर्मिती माझ्या राजाने केली. एकदा जोरदार टाळ्या छत्रपती शिवराय.